physicswallah म्हणजेच PWचा क्युरियस ज्युनियर कौशल्य संबंधित NEP संलग्न अभ्यासक्रमाला एकत्र करत विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण घेण्यास मदत करण्याचा प्रयत्न करतो. इयत्ता तिसरी ते नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी डिझाईन करण्यात आलेला क्युरियस ज्युनियर अध्ययनाप्रती संरचित दृष्टिकोन देतो, ज्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांचा शैक्षणिक पाया भक्कम करण्यास मदत होते, तसेच त्यांना आवश्यक जीवन कौशल्ये विकसित करण्यास देखील मदत करत आहे. हा प्लॅटफॉर्म विज्ञान, इंग्रजी, गणित आणि सामाजिक शास्त्रामधील परस्पर संवादात्मक प्रोग्राम्स देतो, जे विद्यार्थ्यांच्या गरजांनुसार डिझाईन करण्यात आले आहेत. ऑनलाईन शैक्षणिक प्रोग्राम म्हणून या प्लॅटफॉर्मचा इंटरॲक्टिव्ह लाईव्ह क्लासेस आणि सर्वसमावेशक टूल्सच्या माध्यमातून अध्ययनामधील तफावतींना दूर करण्याचा मनसुबा आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना सर्वोत्तम अध्ययन मिळेल. विद्यार्थ्यांना वैयक्तिकृत पाठिंबा देण्यात येतो आणि त्यांच्या शैक्षणिक प्रगतीवर देखरेख ठेवली जाते. विद्यार्थ्यांकडे बारकाईने लक्ष देण्यासाठी शिक्षक विविध प्रकारच्या परस्पर संवादात्मक घटकांचा उपयोग करतात. यामुळे दोन शिक्षक मॉडेल, गृहपाठामध्ये सहाय्य, शंकेचे निरसन आणि परस्पर संवादी व्हिडिओ प्लेअरच्या माध्यमातून वैयक्तिकृत अवधान देता येते. ऑनलाईन शिक्षण सोयीसुविधेपेक्षा अधिक आहे, जे विद्यार्थ्यांना शिक्षण सहज साध्य करण्याचा प्रयत्न करत आहे. क्युरियस ज्युनियरमध्ये आम्ही विद्यार्थ्यांना संरचित अध्यापनासह सहाय्य करण्याचा प्रयत्न करतो, ज्यामुळे परस्पर संवादात्मक स्पेस तयार होण्यास मदत होते, जेथे विद्यार्थी त्यांच्या स्वतःच्या क्षमतेनुसार शिक्षण घेऊ शकतात. आमच्या दोन शिक्षक मॉडेलचा वैयक्तिकृत अवधान देण्याचा मनसुबा आहे, जे विद्यार्थ्यांना कोणत्याही संकोचाशिवाय प्रश्न विचारण्यास मदत करते, असे क्युरियस ज्युनियर येथील अकॅडमिक हेड सुप्रीत कौर म्हणाल्या. क्युरियस ज्युनियरमध्ये उत्तमरित्या संरचित ऑनलाईन क्लासरूम अनुभवाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सक्षम करण्यावर लक्ष केंद्रित केले जाते, जेथे प्रबळ अभ्यासक्रम पद्धतींचा अवलंब करण्यासोबतच पात्र आणि अनुभवी शिक्षक लाईव्ह क्लासरूमद्वारे अध्यापन करतात. क्युरियस ज्युनियरमध्ये लर्निंग किट्सद्वारे प्रत्यक्ष प्रयोग यासह सर्वसमावेशक क्लासरूम क्रियाकलापांच्या माध्यमातून उच्चस्तरीय अध्ययन दिले जाते, असेही त्यांनी नमूद केले.
मैं Supreet Kaur, academic head Curious Junior, आज आप लोगों से बात कर रही हूँ क्यूरियस जूनियर बाय physics वाला के बारे में, जहाँ पर हम बच्चों की एक जर्नी क्रिएट कर रहे हैं, बच्चों को उस तरीके से two teacher live class model में पढ़ाने की, जहाँ हम बच्चों को समझें, बच्चों को quizzes, polls, live classes, doubt resolution सब कुछ उस तरीके से दें जिस तरीके से बच्चे पढ़ पाए, अपनी बातों को हमारे सामने रख पाए और हमारे साथ मिलकर तैयार हों कल के लिए ऑल इंडिया लेवल पे। आपसे उम्मीद कर रही हूं कि आप लोग अपने बच्चों को लेके आएंगे, हमारे साथ इस जर्नी को एक्सपीरियंस करेंगे और ये देखेंगे कैसे हम एक बहुत स्ट्रॉन्ग कम्युनिटी बन सकते हैं बच्चों की जिज्ञासा को, क्यूरियोसिटी को बनाए रखने के लिए क्यूरिअस ज्‍युनिअर के साथ. तो ये क्यूरिअस ज्‍युनिअर है ग्रेड 3 से लेकर ग्रेड 9 तक. यहाँ पर हम सारे सब्जेक्ट्स पढ़ाते हैं, English, math, science, social science. Grade 3, 4, 5 में इसको हम एनवायरमेंटल साइंसेस बोलते हैं, लेकिन ग्रेड 6 एंड अबव में वो ब्रेक हो जाता है physics, chemistry, bio, history, civics, geography के अंदर. सीबीएसई, आईसीएसई और स्टेट बोर्ड्स, हम सारे बोर्ड्स को कैटर करके बच्चों को पढ़ा रहे हैं.
टाइमिंग क्या होगा इसका?
टाइमिंग शाम को, स्कूल आवर्स को हम डिस्टर्ब नहीं करते हैं. ये 6 बजे से लेकर 8 और 9 बजे के बीच में क्लासेस होती हैं, तकरीबन 2 class per day. App download का प्रोसेस लंबा है, लेकिन आप प्ले स्टोर पे जाइए, क्यूरिअस ज्‍युनिअर का ऐप वहां पर है, आप उसको डाउनलोड कर सकते हैं, एक्सपीरियंसेस कर सकते हैं, डेमोज भी बुक कर सकते हैं, सिर्फ एक चॉकलेट खाने बराबर.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.